राजकारण म्हटलं की डोळ्यासमोर अशी अनेक कुटुंब येतात ज्यांच्या घरात पिढ्यानपिढ्या अनेक जणांनी मंत्रिपद भूषवली आणि बहुतेक वेळेस आपल्याच घरातील किंवा आपल्या पुढच्या पिढीला राजकारणात आणण्यासाठी प्रत्येक राजकारण्याकडून किंबहुना कुटुंबाकडून प्रयत्न सुरू असतात. आपल्या राज्यातल्या राजकारणात जर पाहिलं तर शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, नारायण राणे, एकनाथ खडसे तसंच एकनाथ शिंदे आणि असे अनेक नेते आहेत ज्यांच्या कुटुंबांनी वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या राजकारणात आपला दबदबा निर्माण केलाय. पण सध्या इतर राज्यांचा म्हणजेच तेलंगणा आणि बिहारमध्ये जर पाहिलं तर चित्र काहीसं वेगळं आहे. बिहारचे माजी मुख्यमंत्री तसंच राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांनी 24 मे 2025 रोजी त्यांच्या मुलाची म्हणजे तेज प्रताप यादव यांची पक्षातून हकालपट्टी केली आणि तेलंगणा या राज्यात सलग 10 वर्ष राज्याची सत्ता उपभोगणारे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव म्हणजेच KCR यांनी सुद्धा त्यांची मुलगी के कविता यांना पक्षातून निलंबित केलंय, त्यांची सुद्धा हकालपट्टी केली. लालू प्रसाद यादव यांनी जेव्हा त्यांच्या मुलाला पक्षातून काढलं तेव्हा ते कारण जरा वेगळं होतं असं म्हणायला हरकत नाही, कारण हकालपट्टीपूर्वी तेजप्रताप यादव हे त्यांच्या खासगी आयुष्याशी संबंधित काही खुलासांमुळे चर्चेत आलेले. त्यांच्या फेसबुक पोस्टमधून अनुष्का यादव नावाच्या मुलीसोबतचा त्यांचा फोटो समोर आलेला. तेज प्रताप यादव आणि अनुष्का यांचे 12 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये असल्याचं या पोस्टमध्ये सांगितलं गेलेलं. मात्र नंतर लालू प्रसाद यादव यांनी मोठा निर्णय घेत तेज प्रताप यादव यांना पक्षातून काढून टाकण्याचा निर्णय घेतला. तर KCR यांनी BRS पक्षामधून मुलगी के कविता यांना निलंबित करण्यामागचं कारण असं आहे की त्यांनी म्हणजेच के कविता यांनी BRS या पक्ष संघटनेतील वरिष्ठ नेतृत्वांवर टीका केलेली आणि यानंतर के कविता यांची पक्षातून हकालपट्टी झाली. पण अशातच काही बातम्या समोर येऊ लागल्या, त्यामध्ये म्हटलं जात आहे की जेव्हा के कविता या दिल्लीतील दारू घोटाळ्याप्रकरणी जेलमध्ये होत्या, त्यानंतर त्या जेलमधून सुटल्या, तेव्हापासून KCR म्हणजेच के कविता यांचे वडील हे कविता यांच्यापासून अंतर राखण्याचा प्रयत्न करत होते. पण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आपल्या राज्यात म्हणजेच Maharashtra च्या राजकारणात असे अनेक नेते आहेत, मंत्री आहेत किंवा मंत्र्यांची मुलं आहेत ज्यांच्यावर वेगवेगळे आरोप हे सतत होत असतात, सतत ते कोणत्या ना कोणत्या तरी हाय प्रोफाईल केसमध्ये अडकत असतात. मात्र तरी सुद्धा त्यांची पाठराखण करण्याचा सतत प्रयत्न होतो आणि याहून जास्त म्हणजे ज्या लोकांवर आधीच गुन्हे दाखल आहेत अशा लोकांचे पक्षप्रवेश करून घेतले जातात. प्रत्येक राजकारणी नेता किंवा मंत्री हा स्वतःच्या मुलाला किंवा मुलीला राजकारणात आणण्यासाठी कायम प्रयत्नशील असल्याचं आपण पाहतो, मग त्यांची पार्श्वभूमी कशीही असो. असो, तेलंगणाच्या राजकारणात कोणतं नवं वळण येणार हे येणारा काळच ठरवेल. मात्र या सगळ्यावरून एक गोष्ट मात्र विचार करण्यासारखी आहे, ती म्हणजे आपल्या राज्याचे नेते किती दिवस आपल्या मुलांची किंवा त्यांच्याकडून होत असलेल्या चुकीच्या गोष्टींची पाठराखण करत त्यांना संविधानिक पदावर बसवणार आहेत. या सगळ्याबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला फॉलो करायला विसरू नका.